विधान परिषद देखील उतरले गेले.
बराच गदा गदारोळ झाला त्यात.
खरं म्हणजे महाविकास आघाडीचं आरक्षणाच्या संदर्भातलं पुतना मावशीचं प्रेम त्या ठिकाणी दिसून आलं. खरं म्हणजे आदरणीय शरद पवार साहेब त्या ठिकाणी सांगतात सरकारने पुढाकार घ्यावा आणि या विषयातनं मार्ग काढावा आणि जातीय जे काही तेढ निर्माण झाले ती संपवावी अशा प्रकारचा ज्येष्ठत्वाचा सल्ला पवार साहेबांनी दिला होता. उद्धव ठाकरे साहेब मराठा आरक्षण आणि ओबीसींचा विषय सोडवावा अशा प्रकारची पब्लिकली भूमिका मांडतायत आणि या सगळ्या महाविकास आघाडी विरोधी पक्षाची मागणी आणि महाराष्ट्रातले वातावरण सलोख्याचं व्हावं, पुरोगामी महाराष्ट्र आहे, त्या संदर्भात पुढाकार घेऊन राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी काल सह्याद्री अतिथीगृहामध्ये सर्व पक्षांच्या प्रमुखांची, नेत्यांची त्या ठिकाणी बैठक लावली होती. परंतु जाणीवपूर्वक विरोधी पक्षाचे नेते राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे शरद पवार साहेब, उबाठा गटाचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब आणि काँग्रेसचे कुठलेही नेते किंवा त्यांचा प्रतिनिधी त्या सह्याद्रीच्या बैठकीला उपस्थित नव्हते. याचा अर्थ हा प्रश्न असाच भिजत राहावा आणि या प्रश्नाच्या आधारे महाराष्ट्रामध्ये जातीय संघर्ष त्या ठिकाणी राहावा, महाराष्ट्र पेटत राहावा आणि त्या पेटलेल्या महाराष्ट्रावर आपली राजकीय पोळी भाजावी अशा प्रकारचा एक नीच विचार या सर्व महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या मनामध्ये असल्याचं कालच्या त्यांच्या अनुपस्थितीवरून दिसून आलं. सन्माननीय प्रकाश आंबेडकर साहेब यांनी त्या ठिकाणी सांगितलं की नेमकी या पक्षांची काय भूमिका आहे ती लेखी स्वरूपात मागवा, यांचं असली रूप महाराष्ट्रातील जनतेसमोर येऊ दे आणि मुख्यमंत्र्यांनी तशा प्रकारची लेखी भूमिका या सर्व पक्षांकडून मागण्याचं त्या ठिकाणी ठरलं. आणि म्हणून या संदर्भात महाराष्ट्रातील जनतेला कळावं म्हणून आज आम्ही विधान परिषदेमध्ये त्या ठिकाणी हा विषय मांडला की नेमकं काल शरद पवार साहेब का अनुपस्थित होते, उद्धव ठाकरे साहेब का येऊ शकले नाहीत, काँग्रेसचे नेते का येऊ शकले नाहीत. <clears throat> म्हणजे तुम्हाला हे वातावरण असंच धगधगतं राहावं, नरोवा कुंजरो भूमिका घ्यायची आणि आपला काही स्वार्थ साधता येतोय का, एवढं नीच प्रकारचं वाईट राजकारण ही मंडळी करताना दिसतायत. काल आणि आज महाराष्ट्रातील जनतेसमोर त्यांचं असली स्वरूप आलेलं आहे. अजूनही आमचं सांगणं आहे की पवार साहेब, आपली आरक्षणासंदर्भात भूमिका काय, उद्धवजी ठाकरे साहेब, आपली या दोन्ही समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भात भूमिका काय आणि काय मार्ग काढायला पाहिजे. चर्चेपासून पळू नका, बैठकीपासून पळू नका आणि जितके पळाल तितका तुमचा ढोंगीपणा या महाराष्ट्राच्या सर्व समाजाच्या मनामध्ये त्या ठिकाणी निर्माण होईल. हे चित्र आता लपून राहिलेलं नाही.